अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आता मार्गशीर्ष महिना सुरू होतोय लवकरच, म्हणजे पुढच्या बुधवारपासून मार्गशीर्ष महिना सुरू होतोय. म्हणजे 12 तारखेला अमावस्या आहे आणि 14 तारखेला आपला पहिला गुरुवार येतोय, मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. त्यामुळे सर्वांनी सेवा करायच्या आहेत. आता मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार यावर्षी किती आहेत? 4 आहेत की 5 आहेत? बघा, भरपूर आपले असे ताई दादा आहेत, त्यांना भरपूर असे प्रश्न पडले असतील की आम्ही 4 उपवास करायचे की 5 उपवास करायचे. बघा, अधिक महिन्यामुळे हा महिना सगळेच महिने बदलले आहेत, त्यामुळे जानेवारी महिन्यात 2 गुरुवार गेलेले आहेत. म्हणजे बघा, आपण यावर्षी किती गुरुवार बघा, तर मग यावर्षी किती गुरुवार करायचे, तर यावर्षी 5 गुरुवार येत आहेत. म्हणजे या डिसेंबर महिन्यात 3 आहेत व जानेवारी महिन्यात 2 गुरुवार येत आहेत. बघा, आता भरपूर ताई दादांना असा प्रश्न पडतो की सगळ्यात शेवटचा म्हणजे 5वा गुरुवारी अमावस्या दिवशी येतो, तर हा गुरुवार आम्ही करायचा का? तर हो, हा गुरुवार तुम्ही करायचा आहे. बघा, अमावस्या तुमच्या मनात जे काही भ्रम आहे ना अमावस्याबद्दल की अमावस्या चांगली नसते, हे नसतं, तो पहिला अगोदर तुमच्या मनातील जो भ्रम आहे ना, संशय आहे ना, तो काढून टाका. कारण अमावस्या अतिशय पवित्र आहे, माता लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे तो. त्यामुळे तुम्ही आवर्जून या दिवशी सेवा करायचीच आहे, तसे उद्यापन करायचीच आहे, पूजा मांडणी करायचीच आहे. त्यामुळे यावर्षी आपल्याला 5 गुरुवार मिळतात. आपण खूप भाग्यवान आहोत. दरवर्षी कधी कधी आपल्याला 4 गुरुवार मिळतात, तर यावर्षी आपल्याला 5 गुरुवार मिळालेले आहेत. अमावस्या दिवशी 5वा गुरुवार येतोय, तर या दिवशी उद्यापन करायचं का? तर हो, या दिवशी उद्यापन करायचं. बघा, पहिला गुरुवार आहे 14 डिसेंबर 2023. पहिला गुरुवार येतोय 14 डिसेंबरला. दुसरा गुरुवार येतोय 21 डिसेंबरला 2023. तिसरा गुरुवार आहे 28 डिसेंबर 2023. नंतर चौथा गुरुवार आहे 4 जानेवारी 2024 व पाचवा गुरुवार येतोय 11 जानेवारी 2024. बघा, 2024 मध्ये आपल्याला 2 गुरुवार मिळतात. अमावस्या ही 10 जानेवारीलाच लागते आणि 11 जानेवारीला संपते. त्याच्यामुळे 11 जानेवारीला आपला शेवटचा गुरुवार आहे. 11 जानेवारीला संध्याकाळी संपते, त्याच्यामुळे आपल्याला शेवटचा गुरुवार करायचा आहे. म्हणजे 11 जानेवारीचा गुरुवार आपल्याला करायचा आहे. त्यामुळे बघा, जर एखादी मुलगी अमावस्या दिवशी जर जन्म घेतला म्हणजे जन्मली, तर काही काही बायकांना म्हणजे लेडीज असा विचार करतात की चांगला दिवस नाही आहे, अमावस्येचा जन्म झाला याचा. पण नाही, तो दिवस अतिशय उत्तम आहे. आपल्या घरात लक्ष्मी मातेने प्रवेश केला आहे, लक्ष्मीच आपल्या घरात आलेली आहे असं समजायचं असतं. त्यामुळे तो दिवस वाईट आहे असं कधीच समजू नका. हा दिवस खूप मोठा आहे व ह्या वर्षी आपण स्वतः भाग्यवान आहोत की शेवटच्या गुरुवारी म्हणजे पाचव्या गुरुवारीच अमावस्या येते, त्यामुळे आवर्जून हे व्रत करायचं आहे. हे व्रत कशासाठी करतात तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचं जे कथा आहे ती तुम्ही वाचतच असाल. बघा, त्या कथेमध्ये संपूर्ण म्हणजे सारांश आहे का आपण हे व्रत करतो. ते पुस्तक वाचावंसं वाटतं, मनापासून वाचावंसं वाटतं, हे व्रत मनापासून करावंसं देखील वाटतं, कारण अतिशय उच्च कोटीची अशी आणि प्रभावी अशी सेवा म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला अतिशय पवित्र महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना आहे. आता काही काही ताई दादा म्हणत असतील की या महिन्यात आम्ही कोणत्या वस्तू घरी आणाव्या किंवा या महिन्यात आम्हाला स्वामी महाराजांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे, लक्ष्मी मातेच्या मूर्तीची स्थापना करायची आहे किंवा अन्य कोणत्याही देवतांच्या मूर्तीची स्थापना आमच्या घरी आम्हाला करायची आहे, मग आम्ही या दिवशी म्हणजे या महिन्यात आम्ही ही स्थापना करू शकतो का? तर हो, बघा, मार्गशीर्ष महिना अतिशय पवित्र महिना आहे. धार्मिक कार्य, शुभ कार्य करण्यासाठी अतिशय पवित्र महिना मानला जातो हा. त्यामुळे महाराजांची जरी मूर्ती आणायची असेल, मातेची जरी मूर्ती आणायची असेल तरी सुद्धा आवर्जून तुम्ही ही आणायची व स्थापना करायची आहे. अतिशय शुभ असा हा महिना आहे, त्यामुळे आवर्जून तुम्ही ह्या सेवा करायची आहे व स्थापना सुद्धा करायची आहे. तसेच ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसेल त्यांनी श्रीयंत्र सुद्धा आवर्जून घ्या. बघा, दिवाळी सुद्धा सांगितलं होतं, ज्यांना दिवाळी शक्य झालं नाहीये त्यांनी आवर्जून श्रीयंत्र घेण्याचा प्रयत्न करा मार्गशीर्ष महिन्यात, कारण श्रीयंत्राची सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, त्यामुळे आवर्जून तुम्ही श्रीयंत्र घ्यायचंच आहे. तसेच श्रीयंत्र आलं म्हणजे कमळगट्ट्याची माळ सुद्धा आली, कमळगट्ट्याची माळ सुद्धा घ्यायला अजिबात विसरायचं नाही. बघा, तसेच गजलक्ष्मी जरी तुमच्या मंदिरात नसेल तर घ्या. म्हणजे सगळ्याच वस्तू घ्याव्यात असं काही नाही. तुम्हाला तुमच्या मंदिरात जी वस्तू नाही आहे, तुम्हाला वाटतंय की बाबा यावेळेस मला ही वस्तू हवी आहे, त्यावेळेस तुम्ही ती वस्तू घ्यायची आहे. बघा, आवर्जून घ्या. बघा, हा महिना खरं तर भगवान विष्णूंना समर्पित आहे, तसे कारण या महिन्यात आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो. ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरातून माता लक्ष्मी कधीच हलत नाही, कधीच जात नाही. बघा, माता लक्ष्मी चंचल आहे, त्यामुळे माता लक्ष्मीची सेवा करतोय म्हटल्यावर भगवान विष्णूंना कधीच विसरायचं नाहीये. त्यामुळे ह्या महिन्यात माता लक्ष्मीची तर सेवा करायचीच आहे, पण त्याच सोबत भगवान विष्णूंना अजिबात विसरायचं नाही, त्यांची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. तर सेवा काय करायची बघा, अजून मांडणी वगैरे कशी करायची याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ मी घेऊन येणारच आहे. पण सेवा काय करायची आहे धनप्राप्तीसाठी, धनवृद्धीसाठी, तर ते तुम्हाला सांगते मी. बघा, आपल्याला श्रीयंत्र आहे, श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं प्रत्येक गुरुवारी, ज्या दिवशी आपण पूजा मांडणी करणार आहोत त्या दिवशी. तसेच श्रीसुक्ताने करा किंवा नवार्णव मंत्राने करा. श्रीसुक्त 16 वेळा बोला, नाही शक्य तर कमीत कमी एक वेळा तरी श्रीसुक्तमचे पठण करायचे आहे. श्रीसुक्तमचे पठण केले नंतर तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्राचे 16 वेळा मंत्र जपायचा आहे लक्ष्मी गायत्री मंत्र. बघा 1 मिनिट लागेल तुम्हाला, जास्तीत जास्त 1 मिनिट. बघा मंत्र असा आहे, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, 16 वेळा बोलायचा आहे. नंतर विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा सुद्धा मंत्र 16 वेळा बोलायचा आहे. नंतर एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, एक पाठ करायचा आहे. व्यंकटेश स्तोत्र सुद्धा खूप सोपं आहे. मला तर संस्कृतमधलं खूप आवडतं, कारण लवकर सुद्धा होतं व संस्कृतमध्ये वाचलेल्याचं फळ सुद्धा त्वरित आपल्याला मिळत असतं. त्यामुळे आपण संस्कृतमध्ये वाचू शकता, पठण करू शकता. या सेवा तुम्हाला करायच्याच आहेत. नाही शक्य तर तुम्हाला जो मंत्र तुमच्या आवडीचा आहे, जे वाटतं आपल्याला उच्चार स्पष्ट येत आहे त्या मंत्राचे पठण करा, त्या मंत्राचा उच्चार करा. जमल्यास तुम्ही या महिन्यात एक माळ तरी दर गुरुवारी तरी रोज केली तर अतिशय उत्तमच आहे, पण दर गुरुवारी तरी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एक माळ तरी आवर्जून करायचा आहे. म्हणजे भगवान विष्णूंना हा महिना समर्पित करायचा आहे माता लक्ष्मी सोबत. त्यामुळे आपल्या घरात धनप्राप्ती, धनवृद्धी होतेच होते, तसेच माता लक्ष्मी आपल्या घरातून अखंड वास करते व कधीच हलत नाही. त्यामुळे आवर्जून माता लक्ष्मी सोबत भगवान विष्णूंच्या या सेवा आपल्याला करायच्याच आहेत. तसे बघा 12 तारखेला आपल्याला अमावस्या लागते, 13 तारखेला देव दीपावली आहे, तसेच 18 तारखेला चंपाषष्ठी आहे. 13 ते 18 तारखेला म्हणजे हे 6 दिवस आपल्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. याविषयीचा व्हिडिओ सेपरेट मी घेऊन येणार आहे, कारण व्हिडिओ आपला हाच खूप मोठा होईल मग. कारण बघा जे दोन दैत्य होते मणी आणि मल्ला, या दैत्यांचं सोबत खंडोबाचं, जे जेजुरीचे खंडोबा आहेत त्यांचं युद्ध चालू होतं 6 दिवस व ते युद्ध संपलं चंपाषष्ठी दिवशी. ते युद्ध संपवून जे तो दैत्य जे लोकांना त्रास देत होते त्या सर्व लोकांना खंडोबाने त्या त्रासातून मुक्त केलं होतं व तो दिवस म्हणजे चंपाषष्ठीचा व तो दिवस आपण चंपाषष्ठी म्हणून साजरा करतो. या 6 दिवसात आपल्याला भरपूर सेवा करायच्या असतात. त्या कोणत्या सेवा करायच्या याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ मी वेगळा घेऊन नक्कीच येईन. बघा त्यामुळे या दिवसात 6 दिवसात म्हणजे नवरात्र, खंडोबाची नवरात्र म्हणून घटसुद्धा बसतात, घटस्थापना सुद्धा होते. आमच्या घरी होत नाही, जेन्युअनली आमच्या घरी नसते होत, नाही होत, पण काय ज्या काही सेवा असतील त्या आपण सर्व करणार आहोत. त्यामुळे या सर्व सेवा करायच्या आहेत, माता लक्ष्मीच्या सेवा करायच्या आहेत. तुमच्या घरात कोणती वस्तू नसेल तर ते आवर्जून आणायची आहे. अजून मांडणी वगैरे कशी करायची याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ मी सेपरेट घेऊन येईन. झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.